नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे आपलं Rashtra Maharashtraमध्ये. महाराष्ट्रात आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राजकीय वातावरण तापले. सर्व पक्षांनी आपापली तयारी सुरू केली आहे आणि नेते लोकांशी संवाद साधतात. या दरम्यान काँग्रेस खासदार राहुल गांधी महाराष्ट्रात येणार असल्याची बातमी समोर येत आहे. राहुल पंढरपूरच्या वार्षिक वारी यात्रेत सहभागी होणार आहे. या बातमीने राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. निवडणुकीपूर्वी भाजपसह महायुती आघाडी तणावात आहे. राहुल गांधींच्या महाराष्ट्र दौऱ्याने विरोधी पक्षाला धडकी भरलेली आहे. या दौऱ्याचे महत्त्व काय आहे हे आपण या रिपोर्टमध्ये पाहू. महाराष्ट्रात 50 दिवसाच्या आत विधानसभा निवडणुकीची घोषणा होईल आणि निवडणुकीपूर्वी NDA दबावात आहे. हा दबाव राहुल गांधींच्या महाराष्ट्र दौऱ्यामुळे अधिक वाढतोय. 13 आणि 14 जुलै रोजी राहुल गांधी महाराष्ट्रात येतील आणि या दरम्यान ते पंढरपूरच्या वार्षिक वारी यात्रेत सहभागी होतील. NCPचे अध्यक्ष शरद पवार यांनी या यात्रेसाठी राहुल गांधींना निमंत्रण दिले होते, जे राहुल गांधी यांनी स्वीकारले आहे. राहुल गांधींसोबत उद्धव ठाकरेही या यात्रेत सहभागी होतील. म्हणजे संपूर्ण MVA एकत्र या यात्रेत सहभागी होणार आहे. पंढरपूरची ही प्रसिद्ध सामाजिक यात्रा समाजसुधारक तुकाराम आणि संत ज्ञानेश्वरांच्या पालखीबरोबर भजन कीर्तन करत सुमारे 250 किलोमीटरची असते. विठ्ठल भगवान आणि रुक्मिणी देवीच्या मंदिरात संपणारी ही यात्रा पंढरपूरच्या पवित्र चंद्रभागा नदीवर संपते, जिथे भक्त स्नान करतात. या संपूर्ण यात्रेला राज्यात वारी म्हणतात, ज्यात मोठ्या संख्येने लोक सहभागी होतात. या यात्रेची खासियत म्हणजे यात दलित उत्थान, समाज सुधार आणि प्रगतिशील हिंदू समाजाचा समागम दिसतो. यावेळी महाराष्ट्रात मोठे राजकीय बदल होण्याची तयारी आहे. महाविकास आघाडी दलित, आदिवासी, मुस्लिम, मराठा वर्गासह प्रगतिशील हिंदू वर्गावर लक्ष केंद्रित करून राज्याच्या राजकारणात मोठ्या मतदार गटाला साधण्याचा प्रयत्न करत आहे. राहुल गांधी यात सहभागी होत आहे. या दरम्यान ते संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे दर्शन घेऊन आशीर्वादही घेतली आणि यात्रा पायी चालती. राहुल गांधींना पायी यात्रा चालण्याचा भरपूर अनुभव आहे. ते दक्षिण ते उत्तर आणि पूर्व ते पश्चिम भारतभर फिरलेले आहेत. राहुल गांधींच्या पंढरपूर यात्रेत सहभागी होण्याच्या बातमीने भाजप बेचैन असल्याचे दिसते. नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील 48 जागांपैकी MVA आघाडीला 31 जागांवर विजय मिळाला, तर NDA आघाडीला फक्त 17 जागा मिळाल्या. त्यामुळे भाजप आधीच कमकुवत स्थितीत आहे आणि राहुल गांधींची सक्रियता भाजपला आणखीन अडचणीत टाकणार आहे.
आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.